तुमचं पुढचं पाऊल काय आहे हा प्रश्न येतो ना आपल्यासमोर. पण आपण किती वेळा खरंच थांबून असा विचार करतो, अगदी धोरणात्मक?
बरोबर, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. आणि म्हणूनच आज आपण Patrick Bet-David यांच्या Your Next Five Moves या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. याचा गाभा काय आहे की फक्त उत्साह किंवा कष्ट नाही चालत, तर बुद्धिबळाच्या खेळाडूंसारखं अगदी विचारपूर्वक पुढची पावलं ओळखणं गरजेचं आहे.
नाही. म्हणजे एक स्ट्रॅटेजी हवी.
अगदी. तर आज आपण या पुस्तकातल्या त्याच पाच महत्वाच्या पावलांविषयी बोलूया, म्हणजे ऐकणाऱ्यांना पण त्यांच्या आयुष्यात, कामात थोडी दिशा मिळेल.
नक्कीच. चला तर मग पहिलं पाऊल, स्वतःला ओळखणं. हे आपण नेहमी ऐकतो, पण या पुस्तकात यावर एवढा भर का दिलाय?
कारण कसं आहे, Patrick Bet-David म्हणतात की जोपर्यंत तुम्हाला तुमची खरी ताकद माहीत नाहीये, तुमच्या मर्यादा, तुमच्या मनात खोलवर कुठेतरी बसलेली भीती आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची महत्वाकांक्षा काय आहे हे स्पष्ट होत नाही,
तोपर्यंत पुढचं पाऊल कसं टाकणार?
बरोबर. तोपर्यंत दिशाच मिळत नाही. मी कोण आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, मला हे यश नक्की कशासाठी हवंय?
हे कशासाठी महत्वाचं आहे?
हो, याचं उत्तर शोधायला हवं. त्यासाठी काय म्हणतात त्याला, जर्नलिंग किंवा आत्मपरीक्षण उपयोगी पडतं.
रोजच्या नोंदी ठेवणं. अच्छा, म्हणजे आपल्या आत डोकावून बघणं गरजेचं आहे.
अगदी.
आणि हे झालं की मग येतं दुसरं पाऊल, आपलं स्वप्न किंवा विजन स्पष्ट करणं.
बरोबर. दुसरं पाऊल आहे स्वप्न स्पष्ट करा. म्हणजे विचार करा की पुढच्या 5 वर्षांनी तुम्ही कुठे असाल, काय करत असाल.
एक चित्र उभं करणं डोळ्यासमोर.
हो. हे ध्येय जितकं स्पष्ट असेल ना, तितकी तुमच्या रोजच्या कामाला, निर्णयांना एक दिशा मिळते. पॅट्रिक याला फक्त स्वप्न नाही म्हणत, तर तुमच्या निर्णयांचा आधारस्तंभ मानतात.
हो, आणि त्यासाठी मग ते विजन बोर्ड वगैरे करतात लोक.
फक्त त्या ध्येयावर विचार करणं, पण फक्त स्वप्न बघून किंवा विजन बोर्ड लावून नाही चालणार, नाही का?
नाही, त्यासाठी प्लॅनिंग लागतं, रणनीती लागते, जे आहे तिसरं पाऊल.
अगदी. तिसरं पाऊल, बुद्धिबळातल्या ग्रँडमास्टरसारखी रणनीती आखा. म्हणजे जसा तो खेळाडू असतो ना, पुढची 4-5 पावलं डोक्यात ठेवून खेळतो.
हो, तसा विचार करायचा.
तसाच विचार हवा. फक्त प्लॅन ए नाही चालणार.
अच्छा.
काय अडचणी येऊ शकतात याचा विचार करून प्लॅन बी, प्लॅन सी पण तयार ठेवायला हवेत. म्हणजे अपयश आलं तरी आपण तयार असतो.
हे महत्वाचं आहे, म्हणजे अपयशाला घाबरण्याऐवजी त्याला पण आपल्या प्लॅनचा भाग बनवणं.
बरोबर. यशस्वी लोक असंच करतात. ते अपयशाला एक शक्यता म्हणून गृहीत धरतात.
खरं आहे. पण कुठलीही रणनीती यशस्वी करायला एकट्याने नाही होत ना, माणसं लागतात सोबत.
अगदी बरोबर मुद्दा. आणि म्हणूनच चौथं पाऊल आहे, योग्य टीम तयार करा.
टीम म्हणजे फक्त ऑफिसमधले सहकारी?
नाही, त्याहून बरंच काही. यात तुमचे विश्वासू सहकारी येतात, मार्गदर्शक म्हणजे मेंटॉर्स येतात, अनुभवी लोक जे तुम्हाला सल्ला देऊ शकतील.
पुस्तक हे पण सांगतं की फक्त कौशल्य बघू नका, तर त्या व्यक्तीची मूल्य, तिचा दृष्टिकोन तुमच्या व्हिजनशी जुळतोय का हे पण बघा.
आणि नकारात्मक लोकांपासून लांब राहा.
हो, ते अत्यंत महत्वाचं. टॉक्सिक म्हणजे विषारी लोकांचा प्रभाव पडून न देणं गरजेचं आहे, कारण तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्यावर परिणाम करतातच.
नक्कीच. तर आता आपण आलो शेवटच्या टप्प्यावर. पाचवं पाऊल, पॉवर मूव्ज. हे नावच खूप दमदार वाटतंय.
आहेच ते तसं. पाचवं पाऊल आहे पॉवर मूव्हजमध्ये मास्टर बना. म्हणजे काय, तर असे मोठे धोरणात्मक निर्णय घेणं जे तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने एकदम मोठी झेप घ्यायला मदत करतील.
मोठे निर्णय.
हो, यात योग्य वेळ साधणं म्हणजे टायमिंग महत्वाचं आहे. वाटाघाटीचं कौशल्य म्हणजे निगोसिएशन स्किल्स आणि धाडसी पण विचारपूर्वक पावलं उचलण्याची क्षमता म्हणजे कॅल्क्युलेटेड बोल्ड स्टेप्स.
म्हणजे उदाहरणार्थ योग्य वेळी नोकरी बदलणं किंवा स्वतःचा स्टार्टअप सुरू करणं.
हो, किंवा एखादा मोठा प्रोजेक्ट हातात घेणं. पण हे निर्णय असेच नाही घ्यायचे.
नाही, बरोबर. आधीची तयारी पाहिजे.
अगदी. पहिल्या चार पावलांची तयारी असेल तरच हे पाचवं पाऊल म्हणजे पॉवर मूव्ह यशस्वी होतं. स्वतःची ओळख, स्पष्ट ध्येय, चांगली रणनीती आणि चांगली टीम.
हे सगळं असेल तरच तुम्ही आत्मविश्वासाने मोठी झेप घेऊ शकता.
बरोबर. भीती तर वाटतेच मोठे निर्णय घेताना, पण ही तयारी असेल तर त्या भीतीवर मात करता येते.
तर एकूणच या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की फक्त कष्ट किंवा फक्त उत्साह पुरेसा नाहीये.
नाही.
विचारपूर्वक केलेली तयारी लागते, स्पष्ट ध्येय लागतं आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्याची ती क्षमता ती डेव्हलप करावी लागते.
अगदी. रणनीती महत्वाची आहे. म्हणूनच आता हे सगळं ऐकल्यावर सुरुवातीचा प्रश्न पुन्हा महत्वाचा ठरतो.
की तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
हो, यावर विचार करायला हवा.
आणि जाता जाता अजून एक विचार येतोय मनात की फक्त पुढचं एकच पाऊल बघण्याऐवजी Patrick Bet-David म्हणतात तसं या आयुष्याचा किंवा व्यवसायाचा पटावर आपण स्वतःला एक स्ट्रॅटेजिक खेळाडू म्हणून कसं बघू शकतो, तसं स्थान कसं निर्माण करू शकतो, याचा विचार करणं जास्त महत्वाचं नाही का वाटत?
खूप चांगला मुद्दा आहे हा. केवळ पुढचं पाऊल नाही, तर पटावरची आपली एकूण स्थिती आणि पुढची अनेक पावलं याचा विचार करणं हेच खरं तर नेक्स्ट फाय मूव्हजचं सार.